दिनांक 11 फेब्रुवारी रविवार रोजी नाशिक येथे गुरव समाज विकास मंडळाचा एक यशस्वी उपक्रम. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी स्वतःच्या कलांचे सुंदर प्रदर्शन केले. कला दर्शविणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महिलांचा देखील हळदी कुंकू व संगीत खुर्चीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. विजेता झालेल्या महिलांना पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. गुरव समाजातील विविध भागातील बरेचसे नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील गुरव यांनी एक विशेष प्रोत्साहन देणारे वक्तृत्व सादर केले. गुरव समाज विकास मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट पवन गुरव तसेच त्यांच्या कार्यकारिणी मंडळांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे घडवून आणला. या कार्यक्रमाचे सर्वत्र गुरव समाजात कौतुक केले जात आहे.